नमस्कार सर्वांना स्वागत आहे तुम्हाला सर्वांचं आपल्या ॲक्टिव्ह करिश्मा यूट्यूब चॅनल बघा अंगणवाडी ता मदतनीस ताईंसाठी खूप महत्त्वाचे अपडेट आपल्या समोर आलेले आहे महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी कृती समितीकडून ही माहिती आलेली आहे आपल्याला माहिती आहे की पंधरा ऑक्टोबर रोजी आपलं आझाद मैदान मुंबई येथं आंदोलन झालं होतं ते आंदोलन यशस्वीपणे पार पडलेले आहे आणि या आंदोलनामुळे आपल्या या मागण्या मान्य होण्यास इथं आपली मागणी ही मंजूर झालेली आहे तर ती कोणती मागणी मंजूर झाली आहे ज्याच्यामुळे अंगणवाडी सेविका मदतनीस यांना मानधन वाढ भेटणार हे सर्व सविस्तरपणे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आपल्या ॲक्टिव्ह करिश्मा मा चॅनलवर चॅनेलवर नवीन असाल तर आज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या जेणेकरून येणारे अंगणवाडीचे नवनवीन अपडेट्स आणि माहितीही सर्वात प्रथम तुम्हाला पाहता येतील तर बघा तैनो महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी कृती समिती राज्यव्यापी मोर्चा आझाद मैदान मुंबई येथे घडलं दिनांक बघा पंधरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी कृती समितीतर्फे पंधरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी मुंबई येथील आझाद मैदानावर राज्यव्यापी मोर्चा काढण्यात आला या मोर्चात राज्यभरातील अंगणवाडी सेविका आणि मोठ्या संख्येने सहभाग नोंदवून दाखवली मोर्चाच्या सुरुवातीला कृती समितीचे निमंत्रक दिवंगत नेते कॉम्रेड एम ए पाटील यांना आदरांजली वाहण्यात आली त्याच्यानंतर बघा राज्य सरकारकडे मागील काही महिन्यांपासून सेविका आणि नी मदतनीसांच्या न्याय मागण्यांबाबत सातत्याने पाठपुरावा सुरू असून देखील शासनाने त्याकडे दुर्लक्ष केले आहे शासनाच्या लक्ष वेधून घेण्यासाठी हा मोर्चा आयोजित करण्यात आला होता या मोर्चा दरम्यान कृती समितीच्या शिष्टमंडळाने महिला व बालविकास विभागाचे उपसचिव माननीय साहेब तसेच मंत्रालयातील कक्ष अधिकारी माननीय जाधव साहेब यांची भेट घेऊन सविस्तर चर्चा केली चर्चेचा सूर सकारात्मक राहिला असून काही मागण्यांबाबत विभागीय अधिकाऱ्यांना ठोस कार्यवाहीचे आश्वासन दिलेलं आहे तर त्या मोर्चाच्या प्रमुख मागण्या व त्यांचं काय प्रतिसाद आलं हे आता आपण जाणून घेऊया तर बघा मोर्चाच्या प्रमुख मागण्या एक नंबरची मागणी बघा प्रोत्साहन भत्ता दोन हजार व एक हजार विनाआट मानधनात वर्ग करण्यात यावा म्हणजे त्याला प्रोत्साहन भत्त्याचे निकष न लावता ते एक रकमी म्हणजे मानधन समजून ते मानधनात वर्ग करण्यात यावे या संदर्भातील अडचणी दूर करून बेलापूर येथील आयुक्तांना आवश्यक निर्देश देण्यात यावा असं शिष्टमंडळाने नमूद केलेलं आहे दोन नंबरचा ऑप्शन बघा नो एफ आर एसमधील मधील सर्व अडचणी तात्काळ सोडवाव्यात एफ आर एसची ची सक्ती करू नये या प्रणालीमुळे लाभार्थ्यांना आहारापासून वंचित ठेवले जाऊ नये याबाबत अधिकारी म्हणाले की हा विषय केंद्र सरकारच्या अखत्यारित्यातील असल्यामुळे त्यासाठी केंद्र स्तरावर पाठपुरावा करावा लागेल त्याच्यानंतर बघा तीन नंबरचा ऑप्शन मातृवंदना आदी योजना बाह्य कामाची सक्ती करू नये या योजना केंद्र सरकारच्या अखत्यारीतील असल्यामुळे राज्य स्तरावर सक्ती योग्य नाही असे देखील शिष्टमंडळाने स्पष्ट केलेलं आहे चार नंबर ऑप्शन बघा पोषण अभियान कार्यक्रमासाठी स्वतंत्र निधी देण्यात आवा पूर्वी दिला जाणारा निधी सध्या बंद असून तो तातडीने पुन्हा सुरू करण्यात येईल तसेच टी ए टी ए देण्यात येईल असे देखील अधिकाऱ्यांना सांगण्यात आलेलं आहे लहान बालकांना दिल्या जाणाऱ्या किट ज्याला पेटे आपण म्हणतो संबंधित साहित्य अंगणवाड्यापर्यंत पोहोचवण्यात येईल ही सुद्धा माहिती आपल्या समोर आलेली आहे त्याच्यानंतर बघा पोषण ट्रॅकर व मोबाईलची अडचणी सोडण्यासाठी प्रत्येक कार्यालयात पुढील दोन महिन्यात तांत्रिक समन्वयक नेमण्यात येईल असं म्हटलेलं आहे पोषण ट्रॅकरचे योग्य प्रशिक्षण देण्याबाबत शासन विचार करीत आहे आहाराचे दर प्रति लाभार्थी वाढवण्यासाठी व अंगणवाडी केंद्रासाठी मोठ्या महानगरपालिकेमध्ये किमान बारा हजार रुपये भाडे मंजूर करून भाड्यात लाईट बिल समाविष्ट करण्यासाठी प्रस्ताव केंद्रापुढे पाठवण्यात आला असून त्याचा पाठपुरावा राज्य सरकार करीत आहे अशी माहिती आपल्या समोर आली आहे त्याच्यानंतर बघा दिवाळी दिवाळी बघा दिवाळी भाऊबीज काळात सर्वांना वेंडर नो काढून देण्यात येणार असेही सांगण्यात आले होते पण शिष्टमंडळाने ते जुन्या पद्धतीचा अवलंब करून देण्यात यावे अशी मागणी केलेली आहे पाच नंबरचा ऑप्शन बघा ताई नो मासिक पेन्शन व ग्रॅज्युटी लागू करण्या लागू करण्याच्या दिलेल्या आश्वासनाची त्वरित पूर्तता करावी पेन्शन बाबत सध्या निश्चित निर्णय सांगता येत नसल्याने अधिकाऱ्यांनी नमूद केले परंतु ग्रॅज्युएटीबाबत दिवाळीनंतर नक्कीच निर्णय घेतला जाईल असे आश्वासन सुद्धा देण्यात आलेलं आहे सहा नंबरचा ऑप्शन बघा तीन लाडकी बहीण योजनेचे अर्ज भरण्याचे पूर्ण मानधन देण्यात यावे जे अजूनही काही सेविका ताईंना भेटलेले नाहीत काहींना भेटली नाही अर्धीच रक्कम भेटली नाही थी केले असून त्यांना मोबदला मिळण्यासाठी प्रयत्न केले जातील देखील सांगण्यात आलेले आहे तर बघा ही महत्वपूर्ण बैठक मुंबई येथे पार पडली या शिष्टमंडळाच्या बैठकीमध्ये सहा प्रतिनिधींचा सहभाग होता त्यातील खालील प्रतिनिधींचा समावेश होता ते बघा भगवानराव देशमुख संगीता कांबळे सुनीता रनवरे अनिता आवळे जयंती ढवळे ज्योती भाडवटेकर वडील प्रतिनिधींनी कृती समितीच्या वतीने चर्चेत सक्रिय सहभाग घेतला मोर्चा शांततापूर्ण संघटित आणि शिस्तबद्ध वातावरणात पार पाडला या आंदोलनाच्या माध्यमातून अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या प्रलंबित मागण्या पुन्हा एकदा शासनासमोर ठळकपणे मांडण्यात आल्या शासनाने दिलेल्या आश्वासनाची तातडीने अंमलबजावणी न झाल्यास कृती समितीने आगामी काळात आणखी तीव्र आंदोलनाचा मार्ग अवलंबेल असा इशारा देखील यावेळेस देण्यात आला कृती समितीकरिता बघा भृजपाल सिंह शुभा शमीम दिलीप उटाणे कमल परुळेकर भगवानराव देशमुख जीवन सरुडे जयश्री पाटील यांच्याकडून आपल्याला ही माहिती आली आणि खरंच ताईंनो खूप महत्त्वपूर्ण माहिती आपल्या समोर आलेली आहे तर बघा तैनं प्रोत्साहन संदर्भात मानधनात वर्ग करण्याची मागणी महत्त्वपूर्ण करण्यात आली आहे ज्याच्यामुळे आपल्या मानधनात वाढ होणार आहे अजून आता सतरा जिल्ह्यामध्ये प्रोत्साहन भत्ता वाटप सुरू झालेलं आहे जो की निम्म्यापेक्षा जास्त सेविका मदतनीसांनी कामे करून देखील त्यांना प्रोत्साहन भत्ता भेटलेला नाही त्यामुळे आता प्रोत्साहन भत्ता सरसकट मानधनात वर्ग करण्याची मागणी करण्यात आलेली आहे त्यामुळे अंगणवाडी सेविका मदतनीसता यांना एक प्रकारची तर मानधनच वाढ भेटणार आहे त्यामुळे हा व्हिडिओ खूप महत्वपूर्ण आहे जर हा प्रोत्साहन भत्ता सरसकट अंगणवाडी सेविका मदतनीस्तांच्या मानधनात वर्ग करण्यात आला तर अंगणवाडी सेविकेंना पंधरा हजार व मदतनीस्ताईंना साडेआठ हजार रुपये हा मा हे मानधन भेटणार आहे आणि ही खूप मोठी गोष्ट आहे त्यांना कारण की प्रोत्साहन भत्तेच्या निकषांमधील अटी पूर्ण करता करता अंगणवाडी सेविका अगदी अंगणवाडी सेविकांच्या नाकी नऊ आलेलं आहे कारण की एफ आर एसची प्रक्रिया अत्यंत किचकट आहे आणि त्या प्रणालीद्वारे टी एच आर भरावा लागतो आहे स्किप करून टी एच आर भरता येत नाही त्यामुळे अंगणवाडी सेविकांना अनेक अडचणींचा सामना करावा लागत आहे एकतरी आपण एवढ्या कमी मानधनामध्ये काम करतो दिवाळी बोनस दिवाळीपूर्वी देणार अशी माहिती आपल्या समोर आली होती परंतु ब अजून काही अंगणवाडी सेविका ताईंना तो दिवाळी बोनस देखील भेटलेला नाही त्यामुळे अंगणवाडी सेविका ताईंमध्ये नाराजीचं वातावरण निर्माण झालेलं आहे तर हे प्रोत्साहन भत्ता तरी नक् मानधनात वर्ग करण्यात त्यावेळे ही मागणी महत्त्वपूर्ण आहे जर याच्यावरती जर जी आर निघाला तर तुम्हाला याच चॅनलच्या माध्यमातून पाहता येतील त्यामुळे तुम्ही आपल्या ॲक्टिव्ह करिश्मा यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अंगणवाडी संदर्भात नवनवीन अपडेटसाठी आणि माहितीसाठी तुम्ही आजच आपल्या ॲक्टिव्ह करिश्मा यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व्हिडिओ महत्त्वपूर्ण आहे जास्तीत जास्त अंगणवाडीताईंना शेअर करा व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्कीच करा धन्यवाद